चला, उद्या आहे लक्ष्मीपूजन, दिवाळीतला सगळ्यात महत्त्वाचा मोठा दिवस. आणि लक्ष्मीपूजेची पूजा मांडण्या अगोदर खाली नवीन वस्त्र काही कपडे टाकायला लागते ना, म्हणून हे बेडशीट खरेदी करून आणले मी आज. डबलचं आहे. तर मी आज गेले होते लक्ष्मीपूजेची खरेदी करायला आणि ताई गेल्या होत्या गावाला चक्करला. तर भुईमुगाच्या
तर बघा, मी भुईमुगाच्या शेंगा, हे टमाटे, झेंडूचे फुलं.
टमाटे, हे बघा फुलं.
फुलं. शेंगा कशा ओल्या शेंगा खायला या.
या मग ओल्या शेंगा खायला. तर हे बघा, उद्या पूजेसाठी साहित्य आणले, बेडशीट आणले, डबल सेट आहे, नागलीची पानं आणले. रांगोळी संपली होती ना, तर रांगोळीचं साहित्य घेऊन आले. हे काय म्हटलं ते मला काही कळालं नाही, ते बोलले रांगोळी.
त्यात हा नाही, त्याच्यात लाईन बिन काढता येते रांगोळी.
हा ना, मग ते तेच बोलले ना, भरून असं असं थोडं कमी पडतं.
आपल्याला जसा आकार हवा तसा देता येतो.
हो ना, मग हे आणलं रांगोळीसाठी. हे बघा, हे तोरण आणलंय दरवाजाला लावायला, ते लावायचंय. कसं आहे तोरण बघू आपण. हे बघा, असं म्हटलं दरवाजाला तोरण आणू लावायला. हे दरवाजाला लावण्यासाठी असं छान तोरण आणलंय. हे बघा असं नाही का, म्हटलं चला पाहिजे काहीतरी दरवाजाला लावण्यासाठी तोरण आणलंय.
हम्म. हम्म. रांगोळीचे कलर.
हा, हे रांगोळीचे कलर, हे ते बोलले असं गालीच्या बनवायला काय.
आपल्याकडे ऑलरेडी आहे.
हो का, मग ते पण आणलंय. पंत्या आणल्या, पंत्या थोड्या होत्या ना, मग एक डझन पंत्या आणल्या. बघा, या पंत्यांमधून आहे ना इतकं तेल नाही हे होत ना.
हम्म.
हे रांगोळीचे कलर आणले उद्या पूजेला ठेवायला आणि आपल्याला वापरायला, पण संपलेत ना. बाकी नारळ वगैरे, प्रसाद वगैरे, स्वीट्स वगैरे तर तुम्ही आणलेलाच आहे.
मग.
हा ना, ती तयारी तर झाली. बाकीचं आता काय राहिलं ना, करदोरा ठेवावा लागेल तिथं, एक नवीन वही पेन ठेवावा लागेल. फटाके आणायचे राहिले अजून तरी, फटाक्यांची खरेदी बाकी आहे. फटाके आणायला लागतील, संध्याकाळी जाऊन फटाके घेऊन येतो. म्हणजे मग उद्या लक्ष्मीपूजनची झाली सगळी खरेदी.